सो गाईज, मी पण दीदीला हेल्प करत आहे. गाईज,
काय खाणार आहे तू? किती? पाच पाच मोदक खाणार तू?
पाच मोदक खाणार तू?
तूप थोडंसं गरम झालं की लगेच हे खोबरं देखील टाकून घ्यायचंय.
सो गाईज, फायनली मोदक झालेले आहेत. Hey guys, good morning, welcome back to my new vlog. I hope तुम्हाला माझा सेकंड व्लॉग खूप आवडला असेल. त्या व्लॉगवरही तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे, खूप मस्त मस्त कमेंट्स केलेत, ते बघून खूप बरं वाटलं. जर कोणी तो व्लॉग बघितला नसेल तर तोही व्लॉग नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. सो गाईज, आता मला खूप भूक लागली आहे, बघूयात मम्मानी काय बनवलं आहे. हाय मम्मा.
हाय श्रेयश, झाली आंघोळ?
हो, जस्ट झाली. काय करतेस तू?
ढबू मिरची चिरते रे, आज जेवणात ढबू मिरचीची भाजी आहे.
हो, आत्ता काय केले ते सांग, मला खूप भूक लागली आहे.
आता केलंय तुझ्या आवडीचा गोड शिरा. आज संकष्टी पण आहे, म्हटलं आज गोड काहीतरी केलं पाहिजे.
अरे वा वा वा, मस्त शिरा केलाय मम्मानी.
<laughs> देऊ दे का लगेच?
हा दे ना, खूप भूक लागली आहे.
देते. शिऱ्यावर ना आठवलं श्रेयश, शिरा करायला मी वर्षाताईंकडनं शिकले. वर्षाताई म्हणजे माझ्या जाऊबाई, त्या आता सध्या नाही आहेत, श्रुतीकडे गेले तिचं बेबी लहान असल्यामुळे. आणि त्यांनी मला शिरा करायला शिकवला. म्हणजे माझा एकतर घट्ट घट्ट होणार शिरा किंवा एकदम पातळ तर होणार. मग त्यांच्याकडनं मी ट्रेन झाले. बऱ्याचशा गोष्टी मी स्वयंपाकाच्या त्यांच्याकडनं शिकले. त्या त्यांच्या माझ्या सासूबाई ज्या होत्या त्यांच्याकडनं वर्षाताई ट्रेन झाल्या, वर्षाताईंकडनं स्वयंपाकात मी ट्रेन झाले आणि माझ्याकडनं आमच्या मुली आता ट्रेन झाल्या. एवढ्या सुंदर स्वयंपाक बनवतात ना आता, आमच्यापेक्षाही सुंदर बनवतात.
सो गाईज, जसं की आता मम्मा बोलली की त्यांच्याकडून त्यांच्या लेकी ट्रेन झाल्या आहेत, बट त्या खरंच ट्रेन झाल्या आहेत का ते आपण आता श्वेताकडे जाऊन बघूयात. श्वेता आज उकडीचे मोदक बनवणार आहे आणि मीही तिला आज हेल्प करणार आहे. सो भेटूयात तिकडे जाऊन. गाईज, ज्या श्वेताकडे पोहोचलोय, बघूयात ती काय करतेय. काय श्वेता, काय करतेस?
हाय, तुझ्या जिजूला फ्रुट्स कापून दिला, चतुर्थी निमित्त त्याचा उपवास आहे ना.
अरे वा वा, कोणते कोणते फ्रुट्स आहेत?
ड्रॅगन फ्रूट, ऍपल आणि पेरू.
अरे वा.
या तुम्ही पण खायला.
<laughs>
हे बघा गाईज, कसं दोघं आपलं कौतुक, स्वतःचं कौतुक, कालचा अपलोड केलेला ब्लॉग बघत आहेत ते.
सो गाईज, जसं की मी तुम्हाला बोललेलो की आज दीदी उकडीचे मोदक करणार आहे, तर त्याची तयारी करायला घेतली आहे तिने. गाईज, सुरुवात झालेली आहे उकडीचे मोदक बनवण्याची.
येस, आज मी आज म्हणजे दर चतुर्थीला मी उकडीचे मोदक बनवते आणि ते पण आपल्या कोकणी स्टाईलनी. तांदळाचे तांदळाचे उकडीचे मोदक बनवते मी, जे अनिरुद्धला खूप आवडतात आणि अनिरुद्धचा दर चतुर्थीला उपवास असतो.
दीदीला हेल्प करतोय बनवण्यासाठी.
हेल्प करतो का डबल काम वाढवून देतो ते बघूयात. पडतच नाहीये की खाली.
करताय का बस?
जोर लगा के हैशा म्हणायला कसं म्हणायचं?
हे बघ, पडतंय बघ.
वा मस्त. सो आपण मोदकाचा जो मेन गाभा आहे म्हणजे सारण त्याच्याकडे आता आलेलो आहोत आणि ती रेसिपी आपण इथं या ठिकाणी करणार आहे. तर त्यासाठी मी तीन खोबरं पूर्ण खवलेलं आहे आणि जेवढं खोबरं आहे तेवढंच मी गूळ देखील घेतलेलं आहे. तुम्ही त्या सो खोबरं, गूळ, तूप आपल्याला एक चार ते पाच चमचे, वेलची पावडर, ही खसखस आहे आणि जायफळ आपण घालणार आहोत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील बारीक कट करून किंवा मिक्सरला ओबडधोबड त्याची भरड काढून तुपामध्ये जस्ट फ्राय केले तरी चालतील आणि मोदक बनवताना सारणामध्ये मिक्स करून ते वळले तरी चालतील. ठिकाणी आपण मस्त अशी खसखस भाजून घेतोय. एक खमंग छान वास सुटला की आपण गॅस बंद केला तरी चालतो. खसखस लगेच भाजून होते.
सो गाईज, मी पण दीदीला हेल्प करत आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी खसखस छान खमंग थोडासा गोल्डन कलर त्याला आलेला आहे आणि ती होतीये. आणि तुम्ही इकडे बघा, अहिल्या झोपतच नाहीये कारण की तिला माहितीये मम्माचं आणि मामाचं इथं शूट चालू आहे, त्यामुळे तिलाही मधी मधी करायला छान आवडतं आणि तिला मोदक खायचे.
आणि मोदक मोदक खायचे तिला मोदक.
ती झोपताना मला मगातपासून म्हणते मम्मा मला मोदक खायचे. सो या ठिकाणी या स्टेजला आपण बंद करू गॅस आणि कढई काढून घेऊ. तर या ठिकाणी आपण मस्त एक पाच ते सहा चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की लगेच हे खोबरं देखील टाकून घ्यायचंय आणि त्याच्यासोबत आपण ही गूळ पावडर देखील लगेच टाकणार आहोत. आणि जास्त शिजवायचं देखील नाही कारण की मग खोबरं खूप काय म्हणतो ते दांडरतं, त्यामुळे जास्त खोबरं शिजवायचं नाही. थोडंसं एक चटका दिल्यासारखं एक पाच ते सहा मिनिटंच आपण हे सारण हलवून घेणार आहोत. तू या ठिकाणी झूम करून दाखवशील तर सगळ्यांच्या लक्षात येईल की गुळाचा पाक असा मस्त सुटलेला आहे या ठिकाणी.
सो गाईज, माझा पण खारीचा वाटा आहे मोदक बनवण्यामध्ये.
मस्त सारण असं तयार होतंय
मी फक्त परतायचं काम करतो बाय the way, बाकी सगळं दीदीनेच केलंय.
<laughs> आणि छानसा फ्लेवरसाठी आपण या ठिकाणी इलायची पावडर घालतोय दोन ते दीड चमचा.
गाईज, खूप मस्त वास सुटलाय.
त्याच पद्धतीने जायफळ आहे, जायफळचा खूप छान असा फ्लेवर उतरतो मोदकाच्या सारणात. सो जायफळ असं खिसून आपण टाकायचं. येस.
आणि ही जी खसखस आपण मगाशी भाजली होती ती खसखस देखील आपण या ठिकाणी पूर्ण घालूयात.
वा वा, खूप खमंग वास सुटलाय.
खरंच वा वास खरंच खूप छान येतोय. जायफळ आणि इलायची पावडरचा फ्लेवर त्याच्यामध्ये खूप छान लागतो मोदकाच्या सारणात. तुम्हाला जर जायफळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि तुम्हाला ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये मी साधारण कधी कधी काजू, बदाम आणि मनुके घालते, ते देखील घातल्यावर छान लागतात. तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार देखील या सारणमध्ये तुपामध्ये थोडंसं फ्राय करून ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल. आता आपण मोदकाचं जे पीठ तयार करणार आहोत ते आपण या ठिकाणी करताना बघूयात. मी या ठिकाणी रेडीमेड मोदकाचं तयार पीठ मार्केटमध्ये अवेलेबल असतं ते घेतलेलं आहे. तीन वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. जर ज्या मापाने तुम्ही पीठ घ्याल, आता मी तीन वाटी पीठ घेतलं तर त्याला तीन वाटीच पाणी तुम्ही घ्यायचं किंवा दीड वाटी पाणी दीड वाटी दूध. मी शक्यतो दूध घालते कारण की त्याला छानसा पांढरा कलर असा चढतो. सो प्रमाण असं आहे की जेवढं तुम्ही पीठ घ्याल त्याच मापाने तेवढीच वाटी तुम्ही पाणी किंवा अर्धा अर्ध करून दूध घ्यायचं. सो येस, मी तीन वाटी पीठ या ठिकाणी घेतलं होतं आणि या ठिकाणी मी दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी असं प्रमाण करून टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये टाकायचे आपण.
हाय.
मग अरे इकडे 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 सगळ्यांना ऐकायचंय की तू संकष्टीला उपवास सुरू का केलास करायला?
तू मोदक करायला लागली म्हणून.
नाही, तुम्ही या ठिकाणी बघू शकता छान त्या पाणी आणि दुधाच्या ह्याला उकळी आलेली आहे. आणि हे जे सगळं पीठ घेतलेलं आहे, गॅस पहिला तर बारीक करायचा कारण की पीठ लागण्याची शक्यता असते. आणि हे पीठ सगळं टाकून द्यायचं, छान त्याला एक मिक्स द्यायचं. उकड आहे, गॅस ऑफ करून टाकायचा आणि या उकडला ह्या वाफेवरती दहा ते पंधरा मिनिटं शिजू द्यायचं. सो ही उकड आपण तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी काढून घेतलेली आहे. आणि छानसं मळून झाल्यानंतर ना तुम्हाला मी ते दाखवते.
गाईज बघा किती मस्त दिसत आहे.
येस, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सारण फ्रीजमध्ये ठेवून मी बाहेर काढलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे मी बॉल्स तयार करून घेते आधी, जेणेकरून मोदक वळताना ते फिल करायला आपल्याला इझी जातात त्यासाठी.
असंच खाऊन टाकू वाटायलंय, बट मी कंट्रोल करतोय.
<laughs> दहाचा मुहूर्त आहे आज.
दहाचा मुहूर्त आहे, सो पूजा झाली की मग खाईन.
सो श्रेयस या ठिकाणी ट्राय करतोय,
मी पण ट्राय करतोय गाईज.
छोटे छोटे बॉल तो या ठिकाणी करतोय. Yes, right, perfect. काय खाणार आहे तू?
गाईज
मोदक. किती? पाच.
पाच मोदक खाणार तू?
पाच मोदक खाणार तू? मम्मा कशी करते बघायचं मोदक? हा, सो या ठिकाणी मी हे जे आपण बॉल करून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि मी अशा पद्धतीने हे वळते. सो पुढचे मोदक मला श्रेयस हेल्प करतो लावायला.
असं वाटतं उचलून आत्ताच खाऊन टाकू, बट ठीक आहे, मी अजून वेट करणार आहे.
<laughs> श्रेयस एका मोदकाला चार चार नाही लावायचे, ते बघायचं काम, एक एक लावायचे फक्त.
ठीक आहे ना, ह्याचं उचलून इकडे लावतो.
हां, येस, सगळ्याला लावून झालेले आहेत.
बघू शकता ऑलमोस्ट झालेला आहे, उकळायला ठेवलेत मोदक. आता कधी एकदा किती वेळ उकळतील श्वेता हे मोदक?
एक पंधरा ते वीस मिनिटं.
पंधरा ते वीस मिनिटानंतर, तरी पंधरा ते वीस मिनिटांनी मला खायला भेटणार नाहीये. मुहूर्त आहे दहाचा, सो दहाला जेव्हा पूजा होईल तेव्हा मस्त मोदकवर ताव मारणार आहे.
येस
सो गाईज फायनली मोदक झालेले आहेत.
येस, आम्ही आरतीला चाललोय. गरम गरम मोदक या ठिकाणी आरती.
वास तर इतका खमंग सुटलाय गाईज. फायनली रेडी झालेत मोदक.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सो आज दहा वाजून एकोणपन्नास सॉरी नऊ वाजून एकोणपन्नासचा मुहूर्त आहे. आधी घरची आरती आपण करतो आणि मग आपल्या कॉलनीतल्या मंदिराची आरती करायला आपण जात असतो. चला हात पकड
सो गाईज आता जातो आम्ही मंदिराकडे, मंदिरात जाऊन आरती होईल.
दे, मी तुझं घेते.
फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिरेना.
सो गाईज मस्त आता पूजा झाली आहे.
खा की एक मोदक, रोज तर खातो.
मोदक खाणार आहे आता, मोदक खायला भेटणार आहे.
बका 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 बका.
मोदक गेलेला आहे एक जिजूच्या पोटात. सो जिजू किती मोदक खाल्ला आणि कसा झालाय?
मी चौथा, चार मोदक. अप्रतिम. हिची आता मोदक करून करून एकदम परफेक्ट झालेली आहे. ते कोकणात गेल्यानंतर मला गणपतीपुळेला गेल्यावर असं वाटतं की तिथल्या मोदकवाल्यांना हिजा मोदक बनवून खाऊ घालावा.
गाईज <laughs>
म्हणजे हिजा म्हणजे हिनी बनवलेला मोदक.
तेच करते आता मी. आईचं काही खायचंच नाही, तेच करायचं. तिथं जाऊन पण त्याचं म्हणणं आहे मी कुकर बिकर घेऊन जावं, तिथं जाऊन करावं.
अजून एक गेला पोटात, पाचवा गेला पोटात जिजूच्या पोटात.
बा सगळ्यांना द्यायचं आहे. दिल है छोटासा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा.
छोटासा भरी म्हणती बोली आशा तारो तो छोने की आसमानों में उन्हें आशा.
Very good.
ये छोटा सा छोटी सी आशा मस्ती भरी मन की बोली सी आशा.
ये मी घेऊन जाऊ मम्माला तुझ्या?
काय आलं इथं?
तुझ्या मम्माला घेऊन जाऊ?
मम्मा तोंड मम्मा तोंड करना.
मला मग तोंड बनवून देणार.
आहे की तुझं पप्पा?
पप्पा देते ना तुला मम्मा मग.
पप्पा भरवतय मम्मम, पप्पा ब्रश करवतय, पप्पा गोष्ट सांगतय ना तुला. मम्मा काहीच करत नाही ना?
मला मग जेवण पण कोण बनवणार?
हा, जेवण कोण बनवणार? तुझं तू बनव की, तुला येतंय ना बनवायला?
सो गाईज, जस्ट घरी आलोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.
तांदूळ तांदूळ तो.
अयो.
<laughs>